Shailaja's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाचा चीक हा खाण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी म्हणून करून दाखवणार आहे. गव्हाचा चीक किंवा त्यापासून आपण कुरडया नेहमी करत असतो, पण त्याचा नाश्त्यासाठी उपयोग होईल असं कदापिही लोकांना कल्पना आलेली नाही किंवा पूर्वी ही गोष्ट माहीत नव्हती. आता सध्या ही गोष्ट प्रचारात येते आहे. यासाठी मी हा साधारण 200 ग्रॅमचा गंज आहे, यांनी एक गंजभर गहू ते भिजत घातले. ते गहू 3 दिवस भिजत घातल्यावर नंतर ते मिक्सरला थोडं पाणी घालून फिरवले आणि चाळणीने ते गाळून घेतलेलं आहे. हे तो गव्हाचा तो गाळलेला तो चीक हा इथे मी ठेवलेला आहे. अजून त्यासाठी इतर साहित्य थोडंसं तेल, मीठ, किंचित तुरटी या वस्तू घेतलेल्या आहे, पाणी आहे. काय तर आता आपण हे पाणी उकळायला ठेवूया. यासाठी मी त्याच गंजाने साधारण 3 गंज पाणी हे उकळायला ठेवलेले आहे. आता हे पाणी उकळेपर्यंत हा जो आपला गव्हाचा चीक आहे तो काढलेला आपण गाळून घेतलेला आहे. त्यात वरती असं पाणी येतं आणि खाली तो घट्ट चीक असतो. तर हे वरचं पाणी आपण बाजूला ओतून घेणार आहोत. हे बघा, चिकाची ती पांढरी निवळी सुरू होईपर्यंत आपण हे पाणी बाजूला काढलेलं आहे. आता पाण्याला जरा उकळी येईपर्यंत आपण ही थोडीशी तुरटी बारीक करून घेतोय. एका छोट्या कढईमध्ये हा चीक अतिशय थोडा असल्यामुळे अगदी एक कणभर म्हणतो अशी तुरटी याला ही पुरणार आहे. आणि त्या तुरटीची आपण लाही करून घेतो. ही लाही मी तुम्हाला दाखवते केलेली.
हा चिकासाठी घेतलेला गहू मी लोकवान आहे, लोकवान गहू घेतलेला आहे. पण एरवी सिहोर गहू किंवा खपली गहू यांचा सुद्धा वापर यासाठी केला जातो गव्हाचा चीक करण्यासाठी. आता ही तुरटीची लाही झालेली आपल्याला दिसतेय, पांढरट अशी छोटी ती डाळीसारखी ते तयार झालेली आहे लाही. तो गॅस आता आपण बंद केलेला आहे आणि ते पाणी आपण ते दुसरं मोठं भांडं आता गॅसवर ठेवून आपण त्यात आता या ज्या गंजानी मी गहू घेतले त्याच गंजानी 1.5 गंज पाणी मी या भांड्यात घालणार आहे. हा एक आणि हा अर्धा, असं 1.5 गंज पाणी मी यात घातलेलं आहे आधून येण्यासाठी. यात आता जी तुरटीची लाही केलेली आहे ती आपण घालणार आहोत. ती कढईची खरडून घ्यायची आणि त्या पाण्यात सोडायची. त्या पाण्यात थोडंसं 1-2 चमचे आपण तेल घालणार आहोत. आणि याला झाकण ठेवून थोडी उकळी आली ना, तोपर्यंत आपण हा चीक आपण हलवून घेतोय, कारण ते खाली घट्ट बसतो. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. यात आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. ते मीठ घातलं की पाणी उकळलेलं आहे, त्यामुळे जरा गॅस बारीक करून हा चीक मी या पाण्यात सोडते.
परत गॅस मोठा करून मी हा चीक हलवते आता. त्यात अजिबात गुठळी होऊ द्यायची नाही, तो सगळा एकसारखा झाला पाहिजे. अशा तऱ्हेने आपला गव्हाचा खाण्यासाठी चीक हा तयार झालेला आहे.